नमस्कार मित्रांनो, Satu Patil सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपली 24 तारीख आहे. 24 तारखेला होलीची सगळी मच्छी आपली उगरीची आहे ना, सगळी मच्छी पकडायची आहे. जेवढी गिरायक येतील ना तेवढी मच्छी पकडू आपण. मच्छी तुम्हाला एवढी भेटेल ना बघायला भरपूर, नुसती बघायला नाही, जो आज आला असेल त्याला मच्छी भेटेल. आणि एवढी नाही, जेवढी पाहिजे तेवढी भेटेल. मोठे मोठे मासं, मोठी मोठी बोयटा, जी पण मिक्स मच्छी भेटेल तुम्हाला दाखवीलच मी. तर चला व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. चला आता सुरुवात करू. पहिलाच पाग मारा सुरुवात करतोय. बघू काय भेटतो. चला. पहिलेच पाग मासं पडलं नाही बघा, कसलं मोठं मोठं मासं आहे. ही फक्त सुरुवात आहे, भरपूर बघायला भेटेल तुम्हाला. हे बघा पडलं, मोठं मोठं मासं पडलं. हे बघा, ही फक्त सुरुवात आपली आहे. पहिलेच पागान कसा केलाय, सुरुवात आहे. चला हे बघत राहा माझ्या. पहिलेच पागान बघा, 3 किलो तर आलं एक पहिलेच पागान. ही फक्त सुरुवात. चला घाम करू.
पहिल्याच पागाचे.
पहिलेच पागान बघा कसं आलं.
आता Satu Patilने दुसरा पाग मारलाय. पहिल्याच पागात आता असं दुसऱ्या पागात टाकलाय दुसरा पाग. बघूया पागात काय भेटतंय.
पाहिलं
तुझ्या काय वरती ठेवलाय.
तू जिप्या काढायला बोजू होते माहिती पहिले.
नाही,
समोर बघता मित्रांनो मच्छी. गाण त्याच्या सत्तूच्या पायान पाय दिला.
हे
देव नको, देव नको, एजंट टाक, एजंट.
पहिला
इकडे बघा मित्रांनो, जिताडा आलेला आहे पहिलाच.
बोनी झाली ताराची.
मस्त एकदम.
सुरुवात आहे मस्त, अर्धा किलोचा पीस आहे.
चला.
बाय, या.
एजंट टाक, एजंट टाक.
हे बघा, अर्धा किलोचा पीस आहे एकदम.
थांब थांब, डायरेक्ट नको टाकू.
बाकी पहिला जिताडा बास्केटान घेतलेला यांनी. तुला हे इतकं जागवलं, जाऊ नका रे तुम्ही.
बाकी
खरं मुळे
वरती जायला भेटतं ना.
मासं तर काही भेटत नाही. कोण कोण आले ती तरी दाखवू दे.
Sattu is brand, is brand. वाघ आणि मासा नाही.
माशांचा धुमाकूळ.
हे बघा फायटर, खतरनाक पीस.
रास टाईट आहे आता, जाम टाईट झाली.
काय दिक्कत नाही का?
दुखायला लागला आता.
मासा.
तू काय का सांग.
कसला पीस आहे जेल.
जाऊ.
जेला.
कसला पीस बोलतोय आपण.
व्हिडिओच्या नादानं स्वभाव किती घालवलेला आहे.
हे बघा, तांब तांब. हे बघा तांब. मोठे बारके तांब आहे. तांब आहे तांब.
दे बघा गाल्या.
यो बघा कसला आला कचक्या. तुम्ही फक्त व्हिडिओ बघत राहा, जसं जमल तसा कार्य. भरपूर गिरायक आहेत, भरपूर टाइम झाला, त्याची मुलं फटाफट धुंदावर होतो आपल्याला. हे बघा मासं बघा.
आपण मस्त वरती चाललोय मित्रांनो, आराम करतो. हो बेकार जपते, कारण की यांनी म्हणजे चिंबोरी करते कौतुकची. इकडे बघा, मागे बघा, चार पाच काय भेटला जितारी मासा आहे.
मुतला बघ.
पंटूस.
गारतो अजून म्हणा.
चिंबोरी चावल का वाटतं तुला? चिंबोरी चावल वाटतं?
हे बाला.
तुझे दोन तीन चिंबोऱ्या चावल्या पाहिजे, बघायला मजा येते. तिकडे वरती पब्लिक बघा, अजून मच्छी इथेच आहे, आपली पाटोली नाही, कारण का वरती भूक जास्ती आहे. वाटेला पण येत
मासच मासं करते आलू शेख.
मागचा डिस्प्ले बंद कर.
नाही, चालू होतं.
बंद नाही करता येत काय?
तर तू काय भेटलाय?
मासा भेटला, मासा मोठा.
असा कसा?
मोठा मासा भेटलाय. कार लवकर चल. अरे जबरदस्त.
मासा आहे, कचक्या.
येते मला वाटते बंद करता.
नाही ना.
म्हणता काय?
हे जिताडी बिताडी कर रे, तांबू शिका.
बारीकसा पिल्लू.
पिलू पिलू.
जिताराचा पिल्लू बारका.
तर मित्रांनो, समोर बघा सत्तूच्या भागामध्ये छोटावाला जिताडा आलेला आहे. जे पीस आपण छोटे होते मध्ये, आता मस्त साईज झालेले आहे. खावाच्या लायकीची झालेली आहे.
कारला परत वापस येतो.
आपल्याला मोठीवाले पाहिजे म्हणून आपण सोडला आहे बघ. यो बाकी तो एक चांगला सत्तू. नक्की करतो ग.
हाय काय रे हाय?
हो ना, आहे आहे.
स्वतः युट्यूबर.
यो बघा.
जब्बर.
कसक्या टकरा बसलेला.
आता आल्या कारील बघ वलबा.
चाफाचा चॅम्पियन अलंकार कोळी.
चांगला लागतो.
ए आल्या.
तिथं स्वतः युट्यूबर पण भाव बकरा लागलाय.
आल्या ना सत्य ऐका.
लई मोठा कुर्ला आहे सत्तू.
आल्या ना सत्य.
कुर्ला आला कुर्ला, कुर्ला उरला सुरला सत्या.
यो बघा कुर्ला.
जबरदस्त.
कसा एकदम कडक ना.
कडक पीस कडक.
बघा मित्रांनो, कुर्ला कसला आलेला आहे, बेकार. सत्तू चावलास तर काय झालं?
हे त्याचा शिंगरा बघ कसे येईल कॅन्सर. थांब रे, टाकूनशी बोलट्या पळावतील.
मोरतो घ्यायला.
नको मोर नको.
नको नको.
मोरे बी.
पब्लिक बघा तुम्ही, एवढी पब्लिक आहे ना, अजून पब्लिक येत आहे. हे बघा भरलाय नुसता.
आले ते करनिशा.
जबरदस्त पब्लिक आहे. पाग मारते आता. आधी बघितलं असेल तुम्ही चुंबोरे म्हणलेले कुर्ला.
तू डायरेक्ट बोटा मोठा वर करत नाही मोठ्या.
काय मिळते आता बघू आपण.
तुझं पागडा आले आता नको करू पैसा
हे टाक रे, सत्तू इथे चिखल आहे.
दिवेश पाटील काय आज शांत नाही, फुल ऑन आहे.
टेन्शन झाले मला, जिताडे पाहिजे 4-5 किलो.
त्याला 4-5 किलो जिताडी पाहिजे. स्वतः पिशवी घेऊन बघा.
यो पोचा कुठे पळाला?
पोचा काठी आहे ना, तर पोचा बोलत.
सत्तू ब्रँड is brand car ना जिताड्या.
कडक.
तुझ्या लॉबस्टर लागला.
रॉकेट आहे रॉकेट.
तर बघा
मासा बघा रॉकेट आहे.
मासा भेटलेला आहे कचक्या.
जबरदस्त पीस आहे.
आपण जाम पकडतो ते बघून.
पब्लिक बघू शकता तुम्ही, धुमाकूल आहे नुसता धुमाकूल, मच्छीचा धुमाकूल.
ए, किरण.
असं बघा मास नुसता. हे बघा बघा मासं बघा, हे बघा भरलाय पाक नुसता. सत्तू पाटील कार बघू.
ए किरण इकडे आण, किरण नाव नको. ए नको इथं आण, इथं आण.
जबरदस्त धुमाकूल नुसता माशांचा धुमाकूल.
ए किरण नको ना नेऊ.
सत्तू पाटील पाक उचलते ना.
ए किरण थांब ना जरा. किरण
डायरेक्ट पाक भरला रे. चला क्वार्टर.
चोकोस चोकोस.
हे बघा.
आसू बघा.
कसलं आलं कचके.
वरती कर.
पोर्चुगल.
हा.
ती बाटली कर, बाटली कर.
भरलाय नुसता आसू बघा भरली.
बाटली ना काट्या बिट्या कार त्या.
कुर्ला पण आहे मास जिताडा.
ए,
अजून काढतान.
त्या कार बाटल्या.
सतू पाटील.
बेकार बेकार इंग्लिशच्या बघा लय पडलं असं लय पडतील अजून.
परशा हसते कोणी का?
ए निखिल, नयन वरस.
वरच मोठी जिताड्या कारल्या मोठ्या मोठ्या.
काय लय बघू.
हे बघा पुन्हा एकदा
जिताडे आली बघ.
काही नाही वरस.
वरस आहे वरस.
वरस ओरशी मित्रांनो, आपण ओरशा सोडून देतो,
दोन बारके वर्ष नाही पण आम्ही घेऊ.
आपण घेऊ, कारण का आग्रावरती वरती गर्दी बघा, गर्दीची बाई
बंट्या.
फुल पब्लिक आहे.
सर्व घेणं भाग आहे. नको वरती नको, वरती नको वरती नको.
जितारी बघा दोन हात दोन जबरदस्त जितारी आहेत.
तो काय कोण ते?
मस्त दोन जिताडा आलेला, लगेच बास्केट भरून टाक.
अलंकारने जिताडी काढली.
बघा मित्रांनो, या शेवाला कसा एकदम काम 25 झालेला आहे. दोन जिताडे आलेले आहेत, दोन्ही पण मस्त साईज आहे एकदम.
सगळे साईज पण मस्त मोठी आहे.
परत एकदा बघा पाक भरून येणार मास फुलात.
त्यांना बारीक शिरले.
बारीक शिरीक मासा
बंट्या या असू द्या बंट्या.
स्वतः पकडते ना स्वतःच काढते स्वतःच नेते. बघा किती सुविधा उपलब्ध आहेत.
फक्त युट्यूबर आहेत जास्ती.
ऑलराऊंडर आहे सत्तू पाटील आमचा ऑलराऊंडर आहे. माशांचा आज धुमाकूळ तुम्हाला बघायला मिळणार आहे.
मासा बघा, मासा धुमाकूळ, नुसता धुमाकूळ. आणि आता आर्टिस्ट
नाही बघा
नाही, यो वेगळा यो बघ.
ए बघा धावते कसला बघा. आला
दुसरा काय दुसरा आहे बघ.
इथे इथे आहे बघ.
जितारा बघा जितारा. किती किलोचा असेल?
तो बघ, तो गेला तो बघ.
किती किलोचा असेल हो?
असल 1 किलो होईल अरे.
1 किलो आरामात होईल.
1 किलो आराम के साथ मित्रांनो जिताडा
1 किलो आरामात येईल. साईज दाखव साईज.
मस्त एक नंबर क्वालिटीचा भेटलेला आहे.
स्वतः PM fishing यांनी जिताडा पकडलेला आहे. हातूच बघू
प्रशांत इकडे प्रशांत थोडा
जबरदस्त
बंट्या हे बघा ना, पाक भरलाय.
पाक भरलाय बघा. उरतान बघा किती बघा पाकातून सत्तू पाटीलनी काम केलेलं आहे.
डायरेक्ट भरला बघ.
पागच भरून आलेला आहे डायरेक्ट.
मोठे मोठे.
मास जिताडी एक नंबर काम आहे. एक नंबर एके पागात काम 25. माशांचा धुमाकूळ.
बघा कसा मच्छीचा धुमाकूळ.
सत्तू पाटील
कसला पाक भरला बघा.
पाक बघा भरून आलाय, पाक फुल भरून आलाय. मच्छी बघा कारली नाही तर पब्लिक बघा फुल पब्लिक आहे मच्छी घ्यायला.
जिताडी काढली आणि ते
तो मासा दे
सर्व तुला काय पाहिजे?
एक पागन
ए मासा देतो.
देवा तिला शेपटी नाही आहे,
जाऊ दे त्याला, सर्व तुला चालला.
मासा बघा.
त्या जिताडीला.
ए सर्व.
अरे दाखव.
अरे
अरे काय करते?
बघा कशी
क्लिअर येतं का तिथून? दिसतं क्लिअर? ये साईडला आहे ना तू.
बोल.
धर तू जिताडा कर.
देवेश, बघू जितारा.
युट्यूबर पण आता आपल्यासोबत.
जिताडीला शेपटीत दे.
शेपटीचा हा बघा.
शेपटीचा जितारा बघा.
जितारा बघितला नसता.
देवेश पाटील बिना शेपटीचा जितारा पकडतं कधी झाला तरी. एके पागान 7-8
चपले बहुतेक.
बरे, हे बघा.
किलो मच्छी. मच्छीचा नुसतं धुमाकूळ.
एकच पागान.
एकेच पागान केला एक काम. अजून बाकी आहे आपल्याला करायचं काम.
सत्तू, सत्तू, ये साईडला ये. इधर से ये साईडला ये लय.
मासा, पुन्हा एकदा मासा. माशांचा आज फुल पाऊस आहे.
म्हणजे हे बघा.
मासा बघा फक्त आज.
सौरदा.
सत्तू, काय बोलायचे? वरती भीड लागली आणि मच्छी.
तुम्हाला बोललेलो ना,
मस्त आलं, पाच सहा मसाला मीडियम साईज भारी आहे. मोठं भारी.
माशांचा आज फुल पाऊस आहे. सतू पाटील, अजून किती मारायचे?
अशी भरपूर अजून मारण्याचं भेटतील.
फुल.
अर्ध झालं काम करतो. असू.
माशांचा पाऊस आज.
आता आस्ते आस्ते वरती आलो आता. जसं वरती जाऊ ना वरती.
तिकडं बघा उरतान मासा. आपण जाऊ तिकडं.
सगळ्यांना मिळेल बाव, सगळ्यांना मिळेल, टेन्शन घेऊ नका.
मच्छीला बघा, पब्लिक पण फुल आहे.
पब्लिक फुल आहे, फुल कचरा.
मच्छी पण कचरा आहे.
चांगला कोल देवाला आहे बघा, कसला कचकी.
बा बा बा.
मासाची साईज बघा अर्धा किलोच्या वरतीच आहे.
सत्या, किती किलो? अर्धा किलो.
हे बघा, कसला पीस आहे, खतरनाक पीस आहे. लशक्या पाक डायरेक्ट भरलाय. कसला आलं बेकार आहे बघा.
बा बा बाबा, जबरदस्त.
डेंजर आणि डेंजर. डायरेक्ट काम तमाम झालाय बघा, हे बघा.
सत्तू पाटील, किती किलो ते अंदाज?
बघा. बघ, जितारा पण आलाय. डायरेक्ट पाक भरलाय बघा, एक नंबर.
सत्य उचलतंय ना.
आहे गिरा का बघा ती ही काला काय करू?
निकाल आहेत बस आहे. संध्याकाळची कला नाही, संध्याकाळची ये.
एकाला नाही सध्या.
जा नंतर जेवायला देऊ जा. कला दमतोस काटखाल.
तो देईल ना करता.
बारीक बारीक करतो.
बंटी, एक नंबर आला.
एक नंबर काम. डायरेक्ट असं आता वरती ना.
असू.
एकूच पाक मारलाय फक्त, हे बघा.
आता पण असू नाही उचलं.
असं बघा, एक पाक मला
आसूने उचलं. आसू उचलते भाऊस नाही खाल्लास काम.
खाल्लास करतो. डंबेल सुद्धा 25 किलो घेऊन उचला.
25.
थांब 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 थांब, उचलू नको, थांब. सध्या असून येऊच नको, थांब. शाप पॅक करून घेते मला.
हो.
दोघा जण भेट.
दोन मासे
बघा, डब्बल एकदा जितारा का मासा आलं. मासं बघा वरती.
अरे सगळी गिराका जात तुमच्यात एक असं.
आता अशी लई बाई वाटेल मारणार वाटेल. सपोर्ट.
आसू उचलं नाही एवढा भाव आहे.
बाय.
बटी, हे बघ.
परत तुम्हाला बोललो ना का पाग आपण भरूनच काढतो.
हे बाय मार, हे बाय.
हे बघ, पायाला पण लागतं ना भाऊ. हे बघा, परत एकदा भाऊ बघा,
फक्त बारीकसाच पाक मारलेला. हे बघा.
बारीकसा पाग मारला तरी पाग भरून निघणार. Sattu Patil body builder power. Sattu Patil नाश्त्याला का डायरेक्ट जेवायला ना नाश्त्याला असतं ना बाई भाऊ.
बोल. हे नाश्त्याला नाही डायरेक्ट जेव्हा त्याला नाश्त्याला आता ना
नाश्त्याला इडली होती, आता मस्त का वडं नव्हतं, वडं भेटतच नाही. किरण काय भेटलं बाबा बाबा किरण फुल. हे बघा बा जबरदस्त.
डायरेक्ट भरलं. इथे सी बंडी एवढी.
ताशीच दिला बघा. सत्यवान दाखव पलालतय सत्तू पाटील
हे बघा मस्त पिझ्झा सुकवायला आताच त्याला एका किलोच्या आसपास आहे.
जितारा. सत्तू पाटील किती किलो? जबरदस्त.
तासाच्या याला
जाला लावलं इथं. मच्छी बघू शकता तुम्ही. हे बघा सगळी मच्छी वरती आली बघा. सत्तू पाटील तिकडं पाग मारताय. मच्छी बघा बघता तुम्ही, जितारा मासा ताम मिक्स मच्छी आहे, मिक्स. हे बघा फुल भरलाय जबरदस्त. धुमाकूल आहे मच्छीचाच. मच्छी पकडायला आलोय. बघा मच्छी किती आहे, दाखवते तुम्हाला. फुल मच्छी आहे फुल. उगरीवर आलोय. हे बघा मच्छी बघा तुम्ही, मास जितारा ताम सगळा आहे मिक्स बाव सगळा फुल आहे आज. धमाकूल आहे नुसतं मच्छीचा धमाकूल आहे बघा. हे बघा हाताला लागतंय बघा, जबरदस्त. नुसता पाऊस आहे बघा. उरताना बघा किती जाला लावलाय ना. पब्लिक बघा किती आहे, जबरदस्त पाऊस आहे बघा. पाहिजे एवढी मच्छी भेटेल आज. आज पाहिजे एवढी मच्छी भेटेल, कारण की मच्छीच तेवढी आहे ना. नुसतं मासं जितारे. काय पाहिजे तुम्हाला फक्त बोला नाही. या उगरी इथं हे बघा किती जण आलेत बघा. आजच संडे होली स्पेशल धमाका ऑफर. काल मी ठेवलेला स्टेटस बघला शेव. हे बघा असं मासं बिसं फुल आताच. रॉकेट सारखा मासा पडालता.
भरपूर पर्यंत आता पण रास आहे. ह्यो बघ कसला दणकी आहे.
दणक्या मासा पाहिजे असेल उगरी व्हायला लगेच
भरपूर पडले की रास पडलं रास.
पाग उचलल ना.
बघ
हे बघा जबरदस्त.
इथं पण पाक मारला ना बेकार आता बेकार.
Satu Patil काय बोलतोस मग?
हे बघ काय बोलू सांगतो.
हा उचलल ना बाग कडक
हे बघ सहज कसलं आलं ना, एकदम बेकार ना, खतरनाक.
फायटर मासा.
माशाची साईज बघा एक. अरे टक टोपली
साईज बघा साईज, आणि आमची साईज बेकार कापली. असा
7 वाजल्यापासून चिखलान कसं वाटतंय?
चिखलान लय भारी वाटतंय.
प्लान एक नंबर.
पाग मारतो भरपूर आहे बघा. कसा पाग मारला ना फुल येतात फुल.
आता फक्त खजाना बघा, मच्छीचा खजाना. यो बघा बोईट बघ किती मोठा.
ठोकतान ठोकतान
यो बघ कसलं उरतान बघ. काम 25, काम 25.
हे बघ पाक खाली नाही, पाक आणि येतो 100% येतात.
अलंकार दादानी पाग मारलेला आहे. हे बघा धुमाकूळ बारीक शिरीक मासा.
काय आलं काका असं
काम 25. परत एकदा पाग मारताय.
सुकवू शोधला होता
सुकव शोध लावते बोलता आता. तू काय काय शोध लावशील रे?
काय नाव असं सुकव तर सुकव आलं चाललं
बाबाचा म्हणजे मच्छीचा किंग आहे. कधी पण बोला, कधी पण मच्छी भेटेल. पाग पाग खालीच जाई नाही काय तू.
मोठ्याने काय बघ त्यांच्या. हे बघा
एकदा पाग भरून मावरा बघा मिक्स.
काम 25 मेले बिले नाही तरी अटल तुझा ना
दिवसभर पकडा सांगते ते पकडणार आहे बोलता.
दोन
यो भाई काय किंग आहे.
हा त्यांचे जिवंत ना हे बघ पण मस्त आलंय फायटर आणि बाकीचे लायटर.
पब्लिक अजून चालूच आहे. फायटर मासा
चिंबोरीवाले ना साईडला, साईडला चिंबोरीवाले ना फायटर.
कसा पाग मार करायची पण भरपूर आहे. अजून रासमाल आहे, रासमाल.
100 गिराका तर 100 तर गिराका गेले असतील भाव जेवून.
कडक
100च्या वरती डोलेट.
डोलेट.
हे बघा डोलेट. डोलेट म्हणजे मोठा बैल, डोलेट वेगळा असतो मला माहिती. पाग वरला जवळ आली आहे, थोडा आल्या वरात नाही बघा, हाताशी वरता निसतंय बघा.
बाबा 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 हे बघा धुमाकूल धुमाकूल.
बाबा बाबा या काय बाबा बाबा
हे पाग नाही उचलं सत्यवान पाटीलला.
हे बघा कमी आहे बाबा बाबा.
आता एक रासू नाही उचलणार.
एक एक पागा नाही ना काम 25 हजार आहे.
3 किलो तरी असते की बघा.
मग कशी पाहिजे ना, कसं पाहिजे तसं मस्त भेटतं आपल्या इथं. तुम्हाला मी पहिलंच बोललो भरपूर किती पाहिजे ना तेवढं मस्त भेटतील तुम्हाला.
12:30 वाजलं, 7 वाजल्यापासून पाण्यान. 12:30 वाजलं तरी बघा मच्छी किती आहे.
परत थोडा पुरा मारला, पहिला मारलेला ना तसाच एक पाक पुरा मारला. मासे बघा आता. हे बघा.
बा बा बा.
काठी आली तरी पण, तरी पण आलाय. पाक खाली नाही जाईल.
फायटर काय?
फायटर मासा.
फायटर मासा.
खारेपाण्याचं ओरिजिनल, खावाला एकदम टेस्टी.
तव्यावर मारल्यावर काय? एक नंबर.
तवा मार तर टोपशीन मार.
टोपशीन मार.
खावाला एकदम टेस्ट. मच्छी आपली पकडून झाली, पार घाम निघला बाकी. डायरेक्ट जेवायला आलोय सायलीला मध्ये, बंटी आणि मी दोघा जण आहे बघा. भरपूर भूक लागली, काट्या पण आवरं मारलं ना, लई बेकार. हात बी दे बघा, अंशी विंशी फाटलं एकदम बेकार. काट्या मारलं लय म्हणजे लईच. मच्छीचा आहे ना धुंदरा, तुम्हाला काय बोलेल माहिती आहे ना मी? मच्छीचा धुंदरा बघितला असाल तुम्ही, भरपूर म्हणजे भरपूरच मोठे मोठे मास, जितारी, सगळा भाव भेटला. जाम म्हणजे जाम. चिंबोऱ्या रास होत्या पण त्या पकडल्या नाही मी, ठेवल्या. चिंबोऱ्या अजूनपर्यंत आहेत पण त्या असतेच ती पकडायच्या. आता कोलबी भरपूर आणि करपाल पण मरणाचीच करपाली आहे. कोणाला मच्छी विकत पाहिजे असेल तर मच्छी तुम्हाला नक्कीच विकत भेटेल. इथं खालती इन्स्टा ID देते. व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघितला असेल, व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ आपला शेअर करा. चॅनलला नवीन आहे, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.